नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात लासलगाव मार्केटमध्ये कांदा बाजारभावात किती बदल झाला, कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. लासलगाव मार्केट येथे आज मित्रांनो तीनशे पंचावन्न नगांची आवक दाखल झाली. तीनशे पंचावन्न नगांमधून एकूण तेरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्यासाठी मार्केटमध्ये आवक दाखल झालेली आहे. लाल कांदा नऊशे रुपयांपासून ते एक हजार सातशे सतरा रुपये प्रति क्विंटल असा विकला गेला. सरासरी एक हजार सहाशे रुपयेपर्यंत विकला गेला. त्याचबरोबर उन्हाळा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त विकला गेला आहे आणि सरासरी एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलसाठी आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला. मित्रांनो, जास्तीत जास्त लाल कांदा सतराशे रुपयेपर्यंत, जर उन्हाळा कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये या दराने प्रति क्विंटलला लासलगाव मार्केट ते विकला. कांदा बाजारभावामध्ये दिवसेंदिवस घसरण ही दिसून येत आहे. मित्रांनो, कांदा बाजारभाव आपण बघू शकतो आज कशा प्रकारे मार्केटमध्ये कांद्याची विक्री झालेली आहे. तर मित्रांनो, येथील लासलगाव येथील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.